रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी Shrikrushna Music Makers गडहिंग्लज या ठिकाणी गुरूंचेही गुरु श्री गुरु हरिभक्त परायण कृष्णा गुरुजी साळुंखे यांचा पखावज हा तयार झालेला आहे. आणि पखावज हा अगदी फुल साईज आहे. याला थोडंसं आम्ही मशीनवरती लावून मशीन स्प्रे पॉलिश करून घेतलं. परत ज्या जातीचं हे लाकूड आहे त्या जातीमधलेच गठे काढले ह्याला. हां, परत या हे कसे हे ध्रुपद धुमाळीचे पखवाज म्हणजे कसे हे सोलोला वाजवायचे पखवाज. अगदी पीठ एवढं, दोन चपाती एवढं पीठ लागतं याला. हां, हे धुमा पडायचा नव्हे हा. हां, आणि हे वाजवायचं ते गुरूंच्या गुरुनीच वाजवायचं ते पखवाज. हां, चौसष्ट घराची पुडी शिवलेली आहे. सुंदर अशा प्रकारचं हे काम झालेलं आहे, अतिशय सुंदर. हम्म. त्याचबरोबर इकडं सुद्धा सात दोन सूत तोंड आहे. काळी एकला वाजतो, आता पांढरी दोंडला आहे, काळी दोंडलाही लागतो, तिन्ही स्वरामध्ये लागतो. थोडासा तुम्हाला याचा आवाज दाखवतो. आणि आज या ठिकाणी आम्ही कसं की आम्ही आम्ही केलं असं नाही, आम्ही प्रयत्न केला, त्याच्यामध्ये यश द्यायचं ते त्याचं काम आहे. हां, नव्याण्णव टक्के आम्ही उभा जरी केलं तरी एक टक्का आहे तो तो ईश्वराने याच्यामध्ये उतरला पाहिजे. हां, असंच मी असं केलं नाही. हां, त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या कृपेनं, वडिलांच्या पुण्याईनं हे तयार झालेलं आहे आणि आज पाठवायचं आहे. रामकृष्ण हरी. थोडा आवाज दाखवतो तुम्हाला. आता करेक्ट पांढरी दोंडला आहे हा. लव चाट वगैरे अतिशय सुंदर. आणि आता आजच्या गाडीला ठेवायचा. रामकृष्ण.